उद्योगवर्धिनी संस्थेला 21 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवारी उत्सव कार्यक्रम होणार आहे.
उद्योगवर्धिनी संस्थेला 21 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या उपस्थितीत गुरुवारी सकाळी 10 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात परिवार उत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक भारतरत्न स्वर्गीय नाना देशमुख यांच्या हस्ते 24 वर्षांपूर्वी उद्योगवर्धिनी संस्थेचं नामकरण झालं होतं. यानंतर 3 वर्षांनी उद्योगवर्धिनी संस्थेची स्थापना झाली. उद्योगवर्धिनीच्या माध्यमातून शेकडो महिलांना शिलाई, खाद्यपदार्थ, स्वयंपाक आदींच्या माध्यमातून रोजगार मिळवून देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवण्यात उद्योगवर्धिनीला यश आलं आहे. अशाच यशस्वी आणि कर्तृत्ववान महिलांची यशोगाथा जाणून घेऊन त्यांचं कौतुक करण्यासाठी सरसंघचालक मोहन भागवत हे सोलापुरात येणार आहेत. यावेळी उद्योगवर्धिनी की सेवावर्ती या पुस्तकाचं प्रकाशन देखील सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते होणार आहे.
की परमपूज्य मोहनजी भागवत सरसंघचालकजींचं आगमन दरवर्षी सोलापुरात येत होत असतं, त्यांच्या सद्गुरूंकडे ते जातात आणि त्याच्या ह्याच्या सोबत जोडून यावेळी उद्योगवर्धिनीला वेळ देण्याचं ठरवलं. त्यामुळे भाग्याची गोष्ट आहे की राष्ट्रीय सेवा भारतीचं जे संघाचा परिवाराचं एक आयाम आहे त्याचं मी देशभरातलं काम पण पाहते आणि त्याची संलग्न ही संस्था आहे. म्हणजे संलग्न जी संस्था असतात देशभरातल्या 1001 संस्था त्या राष्ट्रीय सेवा भारतीला जोडलेल्या आहेत, जे सेवा प्रकल्पामध्ये काम करतात, त्याच्यातली ही छोटी एक संस्था आणि ह्या संस्थेला तो वेळ दिलाय. तर त्यांचं 17 तारखेला गुरुवारी इथं आगमन होणार आहे. साधारण 9 वाजता त्यांचं आगमन संस्थेत होणार आहे, कारण आमचा आग्रही त्यांना तसाच होता की आमच्या महिलांची त्यांची भेट व्हावी आणि प्रकल्प बघावा.
या पत्रकार परिषदेस उद्योगवर्धिनीच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान, सचिवा मेधा राजोपाध्ये, मार्गदर्शक समितीचे राम रेड्डी, डॉक्टर सुहासिनी शहा, वासुदेव बंग, धीरेन गडा, आनंद जोशी, केतन वोरा, शोभा श्रीवास्तव, ॲडव्होकेट गीतांजली चौहान, शांताबाई टाके तसंच उद्योगवर्धिनीच्या सेवावर्ती कार्यकर्त्या उपस्थित होत्या.